नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर शहरात पुन्हा एक सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, दोन पीडित महिलांसह दोन महिला आरोपींना घेतले ताब्यात. नागपूर शहरातील वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीतील ऑरेंज नगर फ्लॅट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये देहव्यापार सुरू असल्याच्या गुप्त माहितीवरून सामाजिक सुरक्षा विभागाच्या पोलीस पथकाने धाड टाकली असता घटनास्थळावरून दोन पीडित महिलांसह दोन महिला आरोपी सूत्रधारांना ताब्यात घेण्यात आल्याची अधिकृत माहिती नुकतीच पुढे आली आहे. प्राप्त माहितीनुसार वाठोडा येथील ऑरेंज नगरमध्ये एका फ्लॅटमध्ये देहव्यापार सुरू असल्याची माहिती सामाजिक सुरक्षा विभागाच्या गुन्हे शाखा पथकाला मिळाली होती. प्राप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक कविता इसारकर, प्रकाश माथनकर, लक्ष्मण चौरे, सचिन बडिये, शेषराव राऊत, अजय पवनीकर, आरती चव्हाण, अश्विनी मांगे, समीर शेख, लता गवई, पूनम शेंडे, कुणाल मसराम, नितीन वासने, कमलेश क्षीरसागर यांच्या पथकाने बनावट ग्राहक पाठवून धाड टाकली असता दोन पीडित महिला संशयास्पद स्थितीत आढळून आल्या. या दोन पीडित महिलांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत त्यांचेकडून देहव्यापार करवून घेणाऱ्या अड्डाप्रिया वय तीस वर्ष राहणार पारडी, ममता दिदी वय पंचेचाळीस वर्ष राहणार वाठोडा या दोन महिला आरोपींना अटक करून ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास गुन्हे शाखा पथकाची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.